मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं पण त्याला नाव का नाव का तो विमानतळ व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये <laughs> आम्ही बघितलं पंतप्रधानांनी पण पाहिलं साधारण टेक ऑफ अँड लँडिंगला अजून पंचेचाळीस दिवस लागणार आहेत परंतु काय होतं एकदा मान्यवरांनी तारीख दिली उद्घाटन केलं की पुढची गोष्टी थोड्याशा गतीनं व्हायला हो मदत होते आणि आपल्या मुंबईच्या विमानतळावर खूप मोठा लोड आहे आणि त्याकरता ह्या विमानतळाची गरज होते याच्यावरच नाही नायडू साहेब आले होते आम्ही नायडू साहेबांना वाढवणच्या पण एअरपोर्टच्या बद्दलचा सूटवाच केला आहे कारण आपल्याला पुढं तिकडचा पण इंटरनॅशनल एअरपोर्ट करावा लागणार आहे जोपर्यंत वाढवण बंदर हो, होत आहे त्याला लागतील तीन चार वर्ष मग किंवा व्यायलाही तीन चार वर्ष लागतात एअरपोर्टला तर ते मुंबईसारखं सिटी आणि तिथं येणारे राहणारे नागरिक त्यांचं जगाशी देशाशी आणि राज्यातल्या वेगवेगळ्या वेग भागाशी संपर्क होण्याच्या दृष्टिकोनातनं आताचं जे काही विमानतळाचं उद्घाटन केलं तिथं नऊ कोटी लोकांचं म्हणजे जाणं येणं ह्या विमानतळाची कॅपॅसिटी राहणार आहे तेवढी काही व्यवस्था तिथं केलेली फार उत्कृष्ट विमानतळ झालेलं आहे राहिलेली कामं पण चांगल्या पद्धतीनं करण्याचं आमची भूमिका आहे आणि आम्ही ती त्या बाबतीमध्ये करू त्याच्याच संदर्भामध्ये ज्या काही तिथल्या लोकांच्या भावना आहेत त्या लक्षामध्ये घेऊन योग्य ते कार योग कारवाई योग्य ती कारवाई करतात एक मिनिट द्या अरे आय थांबा ना तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस असं बोलताना त्यावेळेस मला मी जावं असं तुमच्या मनात असतं त्याच्यामुळे माहिती आहे पहा फार प्रश्न आले की मी निघून जातो तुम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची माझी तयारी आहे पण प्रश्न विचारताना पण तुम्ही योग्य पद्धतीनं प्रश्न विचारावा आमचं कामाचं उत्तर देणं ते आम्ही पार पाडू त्याच्या